भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर यांना यांनी परभणी लोकसभेसाठी अर्ज भरला असून त्यांच्या विळा उंबी निशाणीवर मतदारांनी बटन दाबावे असे आवाहन ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर यांनी डॉक्टर आंबेडकर पुतळ्यासमोर बोलताना केले.
मतदारसंघात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर हे निवडणूक लढवत आहेत. लोकसभा मतदारसंघात एकूण चौतीस लोक निवडणूक लढवत आहेत आणि त्या सगळ्यांच्या मध्ये मला असं वाटतं गेल्या तीस पस्तीस वर्षात सातत्यानं परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न असो, कामगार कष्टकऱ्यांचा प्रश्न असो, पीक विम्याचा प्रश्न असो की जो देशभर गाजवायचं काम कॉम्रेड राजन क्षीरसागरांना केलं आणि पीक विम्याच्या माध्यमातून मो मोदी सरकार विमा कंपन्यांची कशी भरपाई करतंय आणि शेतकऱ्यांचं कसं शोषण करतंय त्याबद्दलही त्यांनी संघर्ष केला. आज या ठिकाणी एका बाजूला जे सध्याचे खासदार आहेत, चार वेळा ते निवडून आलेले आहेत, परंतु आजही परभणी जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार आणि दोनदा खासदार, परंतु आजही परभणी जिल्ह्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात मागास जिल्हा म्हणून होते, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि दुसऱ्या बाजूला एका बाजूला दुसऱ्या बाजूला बारामतीसाठी परभणीचा बळी दिला जातोय आणि या पार्श्वभूमीवर जो परभणीच्या मातीतल्या सर्वसामान्य जनतेसाठी सतत संघर्ष करणारा उमेदवार आहे त्यालाच पूर्णतः जनतेनं मोठ्या संख्येने मतांनी निवडून द्यावं हे आम्ही या ठिकाणी निवेदन करतोय. मला असं वाटतं की संसदेमध्ये ज्या अभ्यासपूर्ण चर्चा झाल्या पाहिजेत त्याच्यामध्ये परभणीचं प्रतिनिधित्व या चौतीस लोकांपैकी सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीनं करण्याची क्षमता ही कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्यामध्ये आहे. तरी जनतेनं त्यांना पाठिंबा द्यावा. आणि आज पूर्णा तालुक्यात आमचे कॉम्रेड जोगदंड असतील, कॉम्रेड शंकर पालकर असतील, हे प्रत्येक गावन गाव पिंजून काढतायत, प्रत्येक घरात पत्रक देत आहेत. आज प्रत्येक तालुक्यात गाड्या आहेत, प्रत्येक तालुक्यातले कार्यकर्ते गावन गाव पिंजून काढतायत. निश्चितच आम्हाला खात्री आहे की यश आमच्या बाजूने येईल आणि परभणीतली सुज्ञ जनता ही कॉम्रेड राजन क्षीरसागरांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील.
मॅडम, पूर्ण पूर्ण शहरामध्ये खूप मोठा प्रश्न आहे रेल्वेचा, जी की हज म्हणजे शेकडो एकर जमीन आहे आणि इथले जे जे कार्यालय आहेत सगळे इकडे तिकडे गेलेले आहेत, त्यासाठी तुमचं काय आहे?
नाही, याच्यापूर्वी पण आम्ही लोकोशेडसाठी निवेदन दिलं होतं, बरोबर आहे, सतत त्याबद्दल भांडतोय आणि वेळ प्रसंगी रस्त्यावरचा लढाई करण्याची आमची निश्चितच तयारी असेल, कारण पूर्णा खरं तर खूप मोठी परंपरा आहे आणि रेल्वेचं जंक्शन म्हणजे सगळ्यात मोठं जंक्शन समजलं जातं, परंतु इथल्या नेत्यांच्या नाकर्तेपणामुळं हे सगळं होतंय आणि हे नेते कोणाची तरी बगलबच्चे म्हणून काम करतायत. स्वतंत्र बुद्धीनं, स्वतंत्र अभ्यासपूर्ण ते काम करत नाहीत आणि त्याची सजा मात्र पूर्णेच्या जनतेला भोगावी लागते. आम्ही निश्चितच त्याच्यामध्ये ही इथली कार्यालय इथली रेल्वेची हलू नयेत याच्यासाठी निश्चितच संघर्ष करू.
धन्यवाद.